पवार म्हटले तेच झालं. पंचवीस पैकी तेवीस जण भाजपच्या मशीनमध्ये क्लीन. पंचवीस नेते भ्रष्टाचार केला म्हणून कारवाई सुरू, नंतर भाजपमध्ये प्रवेश, कारवाई थांबली. थेट नाव आणि थेट आकडा. आजचा विषय भाजपच्या राजकारणाची चिरफाड करेल. अजित पवार, अशोक चव्हाण फक्त ट्रेलर. फुटलेले नेते ठाकरे पवारांचे नव्हतेच, ते त्यांच्या संपत्तीचे लालसी होते. नेमकं घडलंय का? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपातलं इन्कमिंग वाढलंय. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालावधीत झालेली कामं आणि विकास यांचा दाखला देत मोदी सरकार गॅरंटी देऊन मतं मागतंय. या दहा वर्षांच्या कालावधीत केंद्रीय तपास यंत्रणांच्या रडारवर असलेले विरोधी पक्षांमधले पंचवीस दिग्गज नेते भाजपात गेले. विशेष बाब म्हणजे यातल्या तेवीस जणांना चौकशीच्या ससेमिरातून दिलासा सुद्धा मिळाला. सविस्तर माहिती समजून घेण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दी इंडियन एक्सप्रेसच्या शोध वार्तांकन अहवालात ही बाब समोर आली आहे की दोन हजार चौदा पासून विरोधी पक्षांमधले जे नेते भाजपात गेले त्यातल्या तेवीस जणांना दिलासा मिळाला. भाजपात विरोधी पक्षातले जे पंचवीस दिग्गज नेते गेले त्यात काँग्रेसचे दहा, राष्ट्रवादी काँग्रेसचे चार, शिवसेनेचे चार, टीएमसीचे तीन, टीडीपीचे दोन तर सपा आणि वाय एस आर सी पीच्या प्रत्येकी एका नेत्याचा समावेश आहे. पंचवीस पैकी तेवीस नेत्यांना दिलासा मिळालाय तो असा की तीन केसेस बंद झाल्यात तर इतर वीस प्रकरणं थंड बस्त्यात गेली आहेत. भाजपात या एका वर्षात सहा दिग्गज नेते भाजपात सहभागी सुद्धा झालेले आहेत. इंडियन एक्सप्रेसने दोन हजार बावीस मध्ये केलेल्या शोध वार्तांकनात पंच्याण्णव टक्के राजकारण्यांवर ईडी आणि सीबीआय यांनी कारवाई केल्याची माहिती समोर आली आहे. हे सगळं दोन हजार चौदा मध्ये मोदी सरकार आलं तेव्हा विरोधी पक्षांमध्ये होते. आत्ताचं वार्तांकन अहवाल हा त्यापेक्षा पूर्णतः वेगळा आहे. भाजपात आलं की क्लीन चिट मिळते, यालाच विरोधी पक्षांनी भाजपाचं वॉशिंग मशीन म्हटलंय. सातत्यानं म्हणताना दिसतायत. विरोधी पक्षातल्या ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते नेते भाजपात गेल्यानंतर धुतल्या तांदळासारखे पवित्र झाल्याचंही या अहवालामध्ये दिसून आलेलं आहे. दरम्यान दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर प्रश्न उपस्थित केला आणि भाजपासह सरकार स्थापन केलं. या राजकीय घडामोडीला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर अजित पवार यांनी राष्ट्रवादीची शकल केली. शरद पवारांच्या नेतृत्वावर आक्षेप घेत सत्तेत सहभागी होणं पसंत केलं. अजित पवार सत्तेत सहभागी झाल्यानंतर अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांच्या विरोधात असलेली प्रकरणं शांतच झाली. पंचवीस जणांची जी यादी समोर आली आहे त्यातले बारा नेते हे महाराष्ट्रातले आहेत. अजित पवारांवर जे आरोप झाले होते त्या प्रकरणात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये क्लोजर रिपोर्ट सादर केला. त्यावेळी अजित पवार महाविकास आघाडीत होते. दोन हजार बावीस मध्ये भाजपा सत्तेत आल्यानंतर हे प्रकरण पुन्हा उघडण्याचा प्रयत्न झाला, ज्यानंतर अजित पवार यांनी एनडीए बरोबर जाणं पसंत केलं. त्यानंतर मार्च दोन हजार चोवीस मध्ये हे प्रकरण थंड बस्त्यात गेलं. आता आर्थिक गुन्हे शाखेनं केलेल्या कारवाईच्या आधारे ईडीने केलेली कारवाई निष्प्रभ ठरली आहे. अशा प्रकरणात टीएमसीचे सुवेंदू अधिकारी यांचा देखील यामध्ये समावेश झालेला होता. दरम्यान अशोक चव्हाण हे सुद्धा आदर्श घोटाळा प्रकरणामध्ये त्यांच्यावरती आरोप झाले, खटलाही उभा राहिला. मात्र अशोक चव्हाण भाजपात आल्यानंतर इतर सगळ्या गोष्टी शांत झाल्या. इंडियन एक्सप्रेसच्या या अहवालावर ईडी, सीबीआय आणि प्राप्तिकर विभागानं काहीही बोलण्यासाठी नकार दिलेला आहे. त्यामुळे एकंदरीत जर मागे कारवाया सुरू असतील तर मात्र भाजपामध्ये प्रवेश केल्यावर तुम्ही क्लीन चिट मिळवू शकता. याचं ताजं उदाहरण घ्यायचं झालं, हसन मुश्रीफ, प्रताप सरनाईक, भावना गवळी, अशोक चव्हाण, अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांसारखे असे दिग्गज नेते जे आहेत त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांच्या मागच्या चौकशा थांबल्या. तर हे आहे भाजपाचं कूटनीतीचं राजकारण, असे देखील आता त्यांच्यावरती आरोप होतोय. आता याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.